नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
स्ट्रोकने पिडीत रुग्णांना मिळणार गोल्डन अवरमध्ये उपचार. खारघरच्या मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये स्ट्रोक युनिटचा शुभारंभ झाला. पनवेल, मुंबई आणि आसपासच्या शहरातील रुग्णांना घेता येणार सुविधेचा लाभ. बदललेली जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे अलीकडच्या काळात ब्रेन स्ट्रोकच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. स्ट्रोक म्हणजे पक्षाघात. याला ब्रेन अटॅक असंही म्हटलं जातं. जेव्हा मेंदूमध्ये एखादी नस ब्लॉक होते, तेव्हा ब्रेन स्ट्रोक येतो. ही एक जीवघेणी स्थिती आहे, ज्यावर वेळीच उपचार केला नाही तर मृत्यूही होऊ शकतो. यावर योग्य वेळी उपचार केल्यास, रक्तवाहिनीमधील अडथळा दूर केल्यास रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. परंतु त्यासाठी मेंदूच्या पेशी मृत होण्याआधीच जलद उपचार मिळणे अत्यंत गरजेचे आहे. हे लक्षात घेऊन नवी मुंबईतील खारघरच्या मेडिकव्हर हॉस्पिटलने स्ट्रोक युनिटला सुरुवात केली आहे. या शुभारंभ प्रसंगी नवी मुंबईचे आयपीएस आणि सहपोलीस आयुक्त श्री संजय येनपुरे उपस्थित होते. मेडिकव्हर हॉस्पिटलचे केंद्रप्रमुख संदीप जोशी सांगतात की, या नवीन स्ट्रोक युनिटद्वारे तज्ज्ञ डॉक्टरांच्या नेतृत्वाखाली आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने उत्तमोत्तम रुग्णसेवा पुरवण्याचा यशस्वी प्रयत्न केला जाणार आहे. या ठिकाणी रुग्णांना त्वरित आणि प्रभावी उपचार मिळावेत याची खात्री केली जाईल.
आजच्या या सुंदर अशा इमारतीत मेडिकवर हॉस्पिटलचे रिजनल डायरेक्टर संदीप जोशी साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर ज्यांनी या हॉस्पिटलमध्ये ब्रेन स्ट्रोक असं स्पेशलाइज्ड युनिट चालू करण्यात ज्यांनी पुढाकार घेतला आणि ज्यांनी ते युनिट नवी मुंबईला दिलं एक प्रकारे, ते डॉक्टर विपुल भोजा, मिसेस पूजा मॅडम, सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे न्यूरोलॉजीचे सर्जन्स, डॉक्टर्स, असोसिएट्स आणि नवी मुंबईचे सर्व नागरिक. सगळीकडे आपण जर पाहिलं तर आता दुःखांचं प्रमाण, रोगांचं प्रमाण, आपत्तींचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे. सर्व फ्रॅटर्निटी डॉक्टर्स जे आहेत ते लोकांच्या शरीराचे आणि मनाचे डॉक्टर्स आहेत. आम्ही पोलीस हे सामाजिक मनाचे आणि समाजाचे डॉक्टर्स आहोत. एवढाच आमच्यात फरक आहे. अदरवाईज त्यांची इंटिग्रिटी, त्यांची कमिटमेंट, ऑनेस्टी आणि सर्व्हिस ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची आणि तेवढ्याच चांगल्या पद्धतीने ते देत आहेत. मला या ठिकाणी पुनश्च एकदा तुम्हाला सर्वांना कॉंग्रॅच्युलेट करायचं आहे, सर्व फ्रॅटर्निटीला कॉंग्रॅच्युलेट करायचं आहे आणि तुमच्या हातून याच पद्धतीने यापुढेही चांगल्या पद्धतीने पेशंटची सेवा घडवो आणि चांगल्या पद्धतीचा अवेअरनेस हा समाजामध्ये जावो, जेणेकरून सामाजिक मन आणि सामाजिक स्वास्थ्य हे दोन्ही पद्धतीने अधिक बलशाली होईल आणि भारताला वीसशे सत्तेचाळीसमध्ये अधिक स्ट्रॉंगर, अधिक सशक्त, बलशाली असा भारत बनवायला मदत करेल. Thank you, thanks a lot. Jai Hind, Jai Maharashtra.
Hello, मैं विजय शर्मा। ईयर टू ट्वेंटी ट्वेंटी one में मेरे को ब्रेन स्ट्रोक आया था, तो मेरे दोनों हाथ पैर यानी कि पैरालाइज हो गए थे। तो मेरी मिसेस ने मेरे को डॉक्टर साहब को फ़ोन किया, तो उन्होंने बोला हॉस्पिटल ले आओ। इन्होंने बोला कि मे-, मेरी मिसेस ने बोला कि इनको मैं कंडीशन नहीं है कि मैं हॉस्पिटल लेके आऊँ। तो डॉक्टर साहब ने बोला कि मैं एम्बुलेंस भेजता हूँ, आप यानी कि फ़ोन अपने हाथ में रखिए और with in ten minutes ambulance आपके घर पे आ जाएगी। तो इन्होंने एम्बुलेंस में मेरे को यानी कि हॉस्पिटल ले गए, अच्छा ट्रीटमेंट किया मेरा। और ट्वेंटी वन से लेकर मैं अभी तक यानी कि फिट हूँ, अपना बिजनेस भी कर रहा हूँ। मैं अब्रॉड भी जाके आया। मैं, मैं कनाडा गया था, इधर से डॉक्टर साहब से परमिशन लिया कि मेरे को twenty four hours twenty five hours की जर्नी है तो कंफर्टेबल रहूँगा कि नहीं हूँ। उन्होंने बोला नहीं आप जाइए, बिल्कुल आप जा सकते हैं। तो मैं छः महीने के लिए कनाडा भी जाके आया, मेरे को कोई तकलीफ़ नहीं हुई, कुछ नहीं। बाकी आज तक मैं इनके ट्रीटमेंट के अंडर में हूँ और बिल्कुल सही हूँ, यानी कि यानी कि कोई परेशानी नहीं हो रही है। Thank you.
September दोन हजार तेवीस स्ट्रोक आलेला मला. मी हॉस्पिटलला गेलेलो, सकाळी सकाळी मी हॉस्पिटलला गेलो. जेव्हा मला स्ट्रोक आला तसं सरांनी सांगितलं माझा बॅलन्स जात होता, तर मला काय माहिती नव्हतं. मी सकाळी हॉस्पिटलला गेलो, कोणत्या हॉस्पिटलला गेलो मला नाव नाही सांगायचं, पण हॉस्पिटलला गेलो, तिथून मला रिटर्न पाठवलं. लिटरली त्यांनी सांगितलं की तुला गोळ्या देतो, रिटर्न पाठवलं मला. त्याच्यानंतर मी क्लिनिकला गेलो. क्लिनिकला I am a dentist. मी क्लिनिकला गेलो, काम केलं. त्याच्यानंतर तीन चार वाजता, साधारणतः तीन चार वाजता मला लिहायचा प्रॉब्लेम यायला लागला. लिहायचा प्रॉब्लेम यायला लागला. मी घरी आलो. घरी आलो, मला सांगितलं, मी सरांना फोन केला की सर बोलले ताबडतोब ॲडमिट व्हावं लागेल तुला, ॲडमिट व्हावं लागेल. तोपर्यंत माझ्या मुवमेंट सगळ्या होत्या, ठीक आहे. त्याच्यानंतर सात वाजता माझी पूर्ण बॉडी पॅरलाइज झाली इव्हिनिंगला, ठीक आहे. पॅरलाइज झाली. सरांनी सगळं सांगितलं की बाबा असं असं आहे. ट्रीटमेंट सांगितली सरांनी मला की बाबा तू स्टिम्युलेशन घे. सर मला लेट भेटले, मी आधी दुसरीकडे ट्रीटमेंट घेत होतो. सरांनी मला लेट लेट बघितलं, म्हणजे लिटरली तीन चार महिने का सहा महिने झाले असतील सर. सहा महिन्यांनी सरांनी मला बघितलं, डॉक्टर पवन ओझा. तर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा मला सांगितलं की स्टिम्युलेशन घे तू, ट्रान्समॅग्नेटिक स्टिम्युलेशन घे. टी एम एस घेतले. कमीत कमी सहा महिने मी स्टिम्युलेशन घेत होतो. अं, त्याच्यानंतर फिजिओथेरपी चालली होती. फिजिओथेरपी डॉक्टर आशू मॅडमकडे करत होतो. आशू मॅडमचं अजून डोकं खातोय मी, सॉरी मॅम. ठीक आहे, अजून चालू आहे माझी रिकव्हरी, ठीक आहे. पण एवढंच सांगेन की एक बेड रिडन पेशंट आज इंडिपेंडंटली काम करू शकतो, that is great recovery. मी सांगेन पवन ओझा सरांना, तुम्ही ब्लाइंडली फॉलो करा. If you want recovery, you blindly follow the Doctor Pawan Ojha. अजूनही सांगतो मी, मला माझी काहीतरी मुवमेंट्स बाकी आहेत. सर माझ्यासोबत असतील तर मी नक्कीच जिंकेन. Thank you, thank you.
Wow, thank you.
So आज Medicover Hospital Kharghar stroke unit launch कर रहा है. It is dedicated stroke unit है जो मल्टी डिसिप्लिनरी अप्रोच पे काम करेगा. मतलब neurologist, interventional neuroradiologist, I C U specialist, emergency doctors, neurosurgeons, सबको एक साथ मिलके स्ट्रोक यूनिट के तहत कैसे काम करते हैं, उसके प्रोटोकॉल आज डिफाइन किए गए हैं मेडिकवर हॉस्पिटल्स के वहाँ पे एंड यूनिट को लॉन्च किया गया है, जिसमें कॉम्प्रिहेंसिव स्ट्रोक की ट्रीटमेंट कैसे दी जाएगी, वो हमारे doctors, expertise doctors, expertise team जो स्ट्रोक को स्पेसिफिक कैसे डील किया जाता है, उसके लिए वो काम करेंगे. उसके अलावा आज वर्ल्ड स्ट्रोक डे है. क्यों स्ट्रोक अवेयरनेस is important? क्योंकि आज out of four persons one people get stroke. जो पहले आंकड़ा out of six people one get stroke था. तो काफ़ी सारी जानकारी जरूरी है, जिसकी माहिती आज हम उपस्थित लोग यहाँ पे जो आए हैं उनके साथ करेंगे. हमारे साथ जुड़े थे जॉइंट कमिश्नर पुलिस, जो प्रोग्राम के चीफ गेस्ट थे. आज वर्ल्ड स्ट्रोक डे के दिन डिफाइन की गई है कि जब भी, भी स्ट्रोक होता है तब फास्ट एक्ट करना चाहिए एंड जिसके तहत जब भी स्ट्रोक आता है, मतलब आदमी को लकवा मारने की कंडीशंस आती है, तो कैसे कैसे सिम्टम्स होते हैं जिसकी जानकारी लोगों को मालूम होनी चाहिए. एंड जब वो होता है तब कितने गोल्डन आवर्स बोला जाता है, कितने समय में कौन सी हॉस्पिटल्स में पहुंचना चाहिए, जिसमें जहाँ पे कैथलैब की सुविधा उपलब्ध हो, जहाँ पे एमआरआई इन हाउस हो, जहाँ पे सारी सुविधा उपलब्ध हो, एवं एक्सपर्टाइज की टीम भी उपलब्ध हो। जैसे हृदय में नली खोल के हार्ट अटैक से बचा जा सकता है, वैसे ही ब्रेन में भी नली खोल के ब्रेन अटैक से बचा जा सकता है एंड आदमी की आगे की जिंदगी सुधर सकती है अगर वो लकवा से बच जाए तो।
त्याच्यामध्ये फक्त थोडा तोंड वाकडा झाला, थोडा हातामध्ये मुंग्या आली, ते बहुतेक लोकांना समजत नाही. त्याचे काही वेगळे कारण ते समजतात. ते आज मी जेवण नाही केलंय, आज उपास होता किंवा आज झोप नाही झाली, असे काही वेगळे सांगतात. आणि हे दुर्लक्ष केले की दोन तीन दिवसात त्यांना मोठा लकवा होऊन जातो. ते एक तर त्यांना हे सिमटम्स, छोटे छोटे सिमटम्सची माहिती पाहिजे. ते ते म्हणजे रक्तपातळ करायची गोळी एम आर आय करून चालू करू शकतात आणि मोठा स्ट्रोक नाही हो असं याचे प्रयत्न करू शकतात. जर त्यांना असं काही घरात कोणाला हिस्ट्री आहे लकवेची किंवा त्यांची काय ब्लड प्रेशर, डायबिटीज आहे, तर प्रायमरी प्रिव्हेन्शन पण करू शकतो आम्ही. प्रायमरी प्रिव्हेन्शनमध्ये ज्यांना अजून कधी लकवा झाला नाही त्यांना न्याय होऊ याच्यासाठी काय प्रयत्न करायचे, ते आम्ही एक तर ब्लड प्रेशर, शुगर हे कंट्रोल करायला पाहिजे. स्मोकिंग, डायटरी जे आम्ही अनहेल्दी प्रॅक्टिसेस करतो आणि त्याच्याबरोबर त्या तुम्ही रेग्युलर व्यायाम करा, विटॅमिन्सची टॅबलेट वगैरे घ्या, थोडं योगा मेडिटेशन करा. आजच्या याच्यामध्ये स्ट्रेस भरपूर आहे. आज आम्ही बघतो काय ते लोक झोपत नाही. झोपत नाही म्हणजे ॲक्च्युली काम तर आहे ते आहे, आणि घरी आल्यानंतर त्यांचे रील्स बघायचा, मोबाईल बघायचा, नेटफ्लिक्स बघायचे, ते बिंजिंगसारखं चालू असते. ते झोपत नाही, झोप होत नाही आणि ऑफिसमध्ये जाऊन पुन्हा काम करतात. याच्यामध्ये जे स्लीप डिप्रायव्हेशन जे सिम्पटम आहे त्याच्याने पण स्ट्रोक्स वाढतो. हे सगळे आम्ही लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळे पुढे लकवा नाही होईल असं मी गॅरंटी देतो. तरी बाय चान्स होत असेल तर आम्ही मेडिसिनने आम्ही ट्रीटमेंट करू आणि तुम्ही वेळेवर आले की आम्ही त्याचा उपचार करू, चांगला क्युअर करू. स्ट्रोक युनिटचा कॉन्सेप्ट जे आहे ते सगळे इंटिग्रेशन आणि अवेअरनेसवर आहे. ते एक तर पहिले जे आम्ही स्ट्रोक युनिट जे निर्माण केले तो एक प्रकारची फॅसिलिटी आहे, ज्याच्यामध्ये आम्ही अशी फॅसिलिटी देतो की तुम्हाला छोटा आजार असेल की मोठा आजार असेल सगळे आम्ही हँडल करू शकतो. हे जर विश्वास बसला लोकांना तर ते हे इथे येणार. आम्ही असा अवेअरनेस कंटिन्युअसली स्प्रेड करणार की अशी एक फॅसिलिटी आहे आणि तुम्हाला असं काही सिम्पटम झालं तर तुम्ही लगेच या. एखादा नाही वेळ झाला स्ट्रोक तरी पण चालेल, पण तुम्हाला लक्षण वाटतं की ते इथे या, आम्ही समाधान करून देतो.
Of Medicover Stroke Unit.